नमस्कार मित्रांनो, ग्रेट रियांश.
नमस्कार. ग्रेट.
माझा आधी परिचय देतो. मी मुरबाड, ठाणे डिस्ट्रिक्ट मधून आलेलो. मी व्यवसायाने डॉक्टर आहे. मी एकोणीसशे शहाण्णव साली परदेशात जाऊन पीएचडी केलेली आहे आणि माझी सुद्धा आयुर्वेदिक प्रोडक्टची एक रेंज आहे. परंतु सानप सरांच्या माध्यमातून माझ्याकडे जेव्हा अमृत ज्यूस आलं, मी माझी प्रोडक्ट लाईन सर्व बाजूला ठेवली.
Oh God.
मी नवीन बॅच काढणं सोडून दिलेलं आहे. अमृत ज्यूसचा अफलातून रिझल्ट. मी माझ्या सगळ्या पेशंट्सना जे काही अमृत ज्यूसचे कोर्सेस सुरू केले, अगदी ज्यांचा एक महिना झाला त्यांचे फोन मला कधी पुढच्या बॉटल्स मिळतील.
गाडीच्या.
अगदी सानप सरांनी मला वाटतं आता पण मला साठ बॉटल काढून दिलेलं आहे.
Oh.
तर हा जो टर्नओव्हर वाढला तो फक्त रिझल्टने.
Please, please, please. Yes.
या अमृत ज्यूसमध्ये अमूल्य असे बेचाळीस घटक आहेत जे आपल्या देशातील आणि परदेशातील पण वनस्पती आहेत. म्हणजे मी स्वतः पण अनेक प्रोडक्ट बॅचेस काढलेले आहेत, पण असा प्रोडक्ट मी सुद्धा बनवू शकत नाही किंवा खूप अफलातून रिझल्ट. अगदी तीन महिन्याच्या कोर्समध्ये हे अमृत ज्यूस आधी आपलं कायाकल्प म्हणजे डिटॉक्सिफिकेशन करतं, त्यानंतर तुमचा सगळे घटक बॉडीला मिळून तिसऱ्या महिन्यात तुमचे आजार सर्व काढतो. म्हणजे शरीरामध्ये माहीत असलेले आणि माहीत नसलेले असे सहाशे पन्नास आजारांवर काम करणारं हे अमृत ज्यूस. म्हणजे मला असं वाटतं की आता मला पुढच्या बॅचेस माझ्या औषधांच्या काढण्याची गरज नाही.
Wow.
इतकं छान.
Thank you. Thank you.
म्हणजे जे किडनी फेल्युअर पेशंट, जे आपल्या मॉडर्न सायन्सला चॅलेंजिंग केसेस, जे डायलिसिस करताना आठवड्याला दोन किंवा तीन वेळा ज्यांची संपूर्ण फॅमिली डिस्टर्ब असते, त्यांना घेऊन जाणं, मशीन लावणं, आणि असे पेशंट ज्यांचं आयुष्य पण थोडं थोडं राहिलेलं असतं, असे पेशंट ह्या अमृत ज्यूसने रिकवर होतात. अगदी डायलिसिस तुमचं स्टेप बाय स्टेप बंद होत जातं. आणि तुम्हाला सांगतो, या आपल्या देशामध्ये जास्त गंभीर आजार म्हणजे डायबिटीज, शुगर, ब्लड प्रेशर आणि त्याच्या रिलेटेड सर्व आजार. आणि हे सर्व आजार फक्त अमृत ज्यूसने कव्हर होऊ शकतात. त्याला आपण साथ दिली डायबोजीने तर कोर्स पूर्ण होतो, पण फक्त अमृत ज्यूस इतकं छान रोल करतो की मला वाटतं हे प्रोडक्ट घराघरात असलं पाहिजे.
Wow.
तुम्हाला सांगतो, आपल्या भारत देशाची जी काही लोकसंख्या आणि पॉप्युलेशन जे पूर्ण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो एक वीस ते पंचवीस टक्के लोक आजारी असतील, वीस ते पंचवीस टक्के लोक निरोगी असतील, परंतु पन्नास ते साठ टक्के लोक ही प्री इलनेस स्टेजमध्ये. प्री इलनेस स्टेज म्हणजे तुम्हाला रिपोर्टमध्ये काही दिसणार नाही, परंतु त्यांना आजाराने घेरलेलं असतं, सुरुवात झालेली असते, रिपोर्टमध्ये नॉर्मल दाखवतो, परंतु त्यांना सगळे सिमटम्स सुरू झालेले असतात. तर ह्या प्री इलनेस स्टेजमध्ये हे अमृत ज्यूस छान काम करतात. अगदी म्हणजे तुमची पूर्ण बॉडी डिटॉक्स होऊन तुम्हाला पुनर्नवीन सगळ्या पेशी तयार होऊन एक दीर्घायुष्य मिळेल. म्हणून तुम्ही हा अमृत ज्यूस घराघरात वापरला पाहिजे, कारण फिटनेससाठी तो खूप छान काम करतो. तर मी एवढं सांगेन की ग्रेट रियांश अमृत juice.
Thank you sir.